मुंबई नाशिक महामार्गावर आसनगावजवळ अपघात. अपघातात दुचाकीस्वार तरुण गंभीर जखमी. जखमी तरुण निलेश आलो वाघ, माहुली येथील रहिवासी. जखमी तरुण उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल. अपघात प्रसंगी जीवरक्षक सदस्यांकडून मदत. मुंबई नाशिक महामार्गावर आसनगावजवळ एक दुचाकीचा अपघात झाला. एका अज्ञात वाहनाची दुचाकीला जोरदार धडक बसली असून दुचाकीवरील तरुण याला गंभीर दुखापत झाली. उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून जखमी तरुण निलेश आलो वाघ, माहुली येथील रहिवासी. घटनास्थळी पोलिसांकडून तसेच जीवरक्षक सदस्यांकडून मदतकार्य करण्यात आले. मुंबई नाशिक महामार्गावर अपघाताची मालिका मात्र सुरूच आहे.